बाई बाई बाई, आलात का बाजाराहून?
हे काय आज आणला माझ्या जीवावर बाजार.
अयो, आणि तुम्ही तर आज हे पैसे बी नव्हते नेले घरी येऊन बाजारासाठी.
अरे बघता बघता काय रागानं बाजार केलाय वाघानं.
अय्यो बाई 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 बाई, मेथीची भाजी, अं, तांदूळ कुंदराची भाजी न हे अन ते अन लय मोठं आणलंय हो. आणि हे खायला बी आणलंय.
हे बी आणलं. हम्म.
बाई बाई, कसं काय हो तुमच्याकडे कुठून पैसे आले एवढं आणायला?
अरे ह्या हे बघ, खायला बघ. हा हा बघ पपडी, हा बघ खाली हे तसलं हे हे शेव, ह्या बघ.
हम्म. हम्म.
हा, नंबर एक माल आणलाय.
हम्म. हम्म.
<laughs>
नंबर एक माल आणलाय.
आपला खेळ साधा नाहीच.
हम्म, एकच बालुशाही का म्हणून आणली?
एकच आणली ह्याच्यापुरती.
ती त्या ह्याच्यात देत असतात ना.
नाही, ह्याच्यापुरती आणली.
हम्म, हम्म. हम्म, वा वा वा, लय मोठं आणलं तुम्ही आज स्वतःच्या जीवावर ते बी.
अरे मग
माझा नवरा बी लागला मेहनतीला, समजा कष्टाला.
कवर लोकांची खाली मला सांग ना, मला लाज वाटायला लाज.
घरी येऊन एक रुपया न मागता.
हा, ह्याला दोनशे माग, त्याला दोनशे माग, मामाला पैसे माग, लाज वाटली माझ्या जीवाला लाज.
हा. हम्म.
एक दिवशी संध्याकाळी मी झोपलो तर मला असा विचार आलेले काय काय तवा ठरविलं इथून पुढं कुणाला मागायचं नाही, जीवावर कष्ट करायचं आणि खायचं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. नाही, स्वतःच्या जीवावर. हम्म. कोण कोणाचा आलाय हो?
हं?
कोण आलाय?
कुणाचा आलाय?
हॅलो, हो, हा, त्यांनी आज बाजार केलाय, बाजार आम्ही तेच खात बसलोत. हो, शेव भिव ते आणले. तुमचा मोठा भाऊ. हा, हो, आम्ही खात होतो. हो, आले ते का हो? काय बापरे, कस काय? नाही, मला नव्हतं माहिती. बरं बरं बरं, ठेवू का? कुठून आणलाय बाजार? आ, भीक मन मंगेची भीक मंगेत राहिलात ना तुम्ही, सुधारलात का? आ काही बी ह्याच्या त्याच्याकून ह्याच्या त्याच्याकून मागत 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 करायसारखं घेऊन आलात.
खाली बस रे. हा त्यांनी दिलाय मनाने विश्वास खाली बस.
काय दिलंय त्यांनी मनाने?
मी मा असं काय म्हणलं काय द्या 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 द्या.
तुम्ही प्रत्येक माणसाकडून अं, एक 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 वस्तू घेऊन आलात मागून मागून. अहो, लाज वाटाय पाहिजे तुम्हाला. आणि पुन्हा म्हणतात ह्याला पैसे माग, त्याला पैसे माग. तुम्ही काय केलंय? गिळा तुम्हीच तसलं मागून आणलेलं. तुमची चाल द्यायची नाही मागा मागीची. आणि बाजार आणलाय वाघाने. कसल्या वाघ आहेत तुम्ही? आ कसले वाघ आहे तू? लाज वाटाय पाहिजे तुम्हाला थोडी. खा तुम्हीच हे गिळा सगळं तुम्ही एकटेच. आणि भाज्या बी खा तुम्हीच, खा एकटे. काही नाही पाहिजे आम्हाला मागत करायसारखं मागून आणलेलं.
अगं ह्यात लाज कसली आली?
लाज नाही तर काय आहे?
मागितलं मग काय झालं?
मग ह्याला त्याला मागून आणत असतात का? चार दोन हात दोन पाय दिलेत ना देवाने तुम्हाला कष्ट करून खायला.
त्या भावाने फोन केला ना तुला,
हम्म.
त्या भिकाऱ्याने काय दिलं माहिती आहे का तुला?
काय दिलं?
दाखवतो.
ह्या बाकी एवढं दिलंय तुम्ही आणि त्यालाच तो नटायला लागलाय, माझ्या भावाला मी अद्रक दिली, माझ्या भावाला मी अद्रक दिली.
आपण बाकीच्यांकडून बी तुम्ही मागून आणले ना जणू पूर्ण त्या गल्लीतूनच माळव्याच्या. अरे ते खायचं नाही बाबा.
हे खायचंय.
बापरे, हे कुणा हे बी मागूनच आणलं वाटतं. कायच करावाय देवा. तरी म्हणते हे एवढं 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 हे किती रुपयाचं येईल. तुम्हीच मागा आणि तुम्हीच तुमचं खा.
जाऊ दे, माझ्या कामाचा टाइम झाला.
काय काम
हॅलो, आलो. माझ्या मागं लय काम आहे बाबा सध्या.
काय काम करताय तुम्ही?
आणखीन काय आणखी सांग.
काय नाही आणायचं जा.